नाही, माझं म्हणणं असं आहे की सरकारची मानसिकता आहे की न आहे हा वेगळा भाग आहे. तुम्ही चीफ जस्टिस लोकांनी तुम्हाला केले, तुम्ही तुमच्या हिमतीवरती चीफ जस्टिस म्हणून गेलेला आहात. आता स्वतःची इब्रत ही स्वतःच राखली पाहिजे. मी अपेक्षा असं धरतोय की ते बेंचवरती बसल्यानंतर जे महाराष्ट्राचे चीफ सेक्रेटरी असेल किंवा इतर कोणी असतील जे आले नाहीत त्यांना ते नोटीस काढतील. महाराष्ट्र शासन काय करतं न करतं हा वेगळा भाग आहे, पण तुम्ही चीफ जस्टिस म्हणून त्या चीफ जस्टिसच्या गादीची गरिमा ठेवणार आहात की नाही हा त्याच्यातला खरा प्रश्न आहे. त्याच्यामुळे असणारं चीफ जस्टिस गवई जे आहेत त्यांनी त्यांच्या खुर्चीची गरिमा राखून ठेवली पाहिजे.